नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण शेकडेवारीचा भाग 3 पाहणार आहोत. यापूर्वी 2 भाग आपण पाहिले आहे, बेसिक आणि आज सुद्धा बेसिक आहे. यानंतर उद्याच्या भागामध्ये हार्ड लेवलचे गणित आपण उदाहरण सोडवणार आहोत. तर आज पहिला भाग 1 आणि भाग 2 तुम्ही पूर्ण पहा आणि आजचा भाग पूर्ण पहा, म्हणजे समोर परीक्षेमध्ये जे येणारे आहेत हार्ड लेवलचे सर्व प्रकारचे गणित तुम्हाला सोडवण्यासाठी सोयीस्कर जातील. ठीक आहे, चला आपण सुरुवात करूया. उदाहरण क्रमांक 1. लक्ष द्या, दिसत आहे ना? 2400 पैकी 144, 2400 पैकी 144 म्हणजे किती टक्के? टक्केवारी विचारलेली आहे. पर्याय आहेत 6%, 8%, 10% आणि 12%. कसं लिहून घ्यायचं? टक्के म्हणजे 100 पैकी असं समजायचं. आता हे लिहून घ्यायचे 2400 आणि पैकी विचारलेलं आहे म्हणजे आपण काय करायचं, याच्या वर लिहायचं. किती टक्के म्हणजे 100 न गुणून घ्यायचं. 0 0 बरोबर कमी करून घ्या. आता 24, 144 आणि 24 याचा काय करायचा भागाकार. 24चा पाढा येत असेल तर 24 सक 144, 24चा पाढा जर येत नसेल तर 12 न भाग द्यायचा. 12 दोन्ही 24, इथं 12 1 12 आणि 12 1 12 आणि 12 दोन्ही 24, बे एक बे, बे सकम 12. या पद्धतीनं दोन दोन जर भाग दिला तर खूप वेळ लागेल. तर किती येते उत्तर? 6. पर्याय 6 हे बरोबर आहे. आलं लक्षात? उदाहरण क्रमांक 2 पाहू. लक्ष द्या. 2400 2400 पैकी 48 तर किती टक्के? 2400 पैकी 48 तर किती टक्के विचारलेला आहे. पर्याय आहे 6%, 2%, 4% आणि परत 10%. चार पर्याय दिलेले आहे, चार पैकी कोणतं उत्तर आहे आपण काढू. कसं सोडवायचं? 2400 पैकी 48 कसे लिहायचे? 2400 पैकी 48, तर 100 पैकी किती, म्हणजे गुणिला 100 करायचं. शून्य शून्याबरोबर कमी करून घ्यायचे हे 2, 24 1 24, 24 दोन्ही 48, उत्तर येते 2. बी उत्तर बरोबर आहे. चला नेक्स्ट, उदाहरण क्रमांक 3 काय दिलेलं आहे? उदाहरण क्रमांक 3 दिलेलं आहे, यक्स चे 7% बरोबर 126, तर यक्स बरोबर किती? यक्स चे 7% बरोबर 126. पर्याय आहे 1600, 1700, 1800 आणि 1900. कसं सोडवायचं? यक्स चे म्हणजे गुणाकार घ्यायचं 7%, 7% म्हणजे छेदाला 100 लिहून घ्यायचे, अशी मांडणी करून घ्यायची, बरोबर 126. तर यक्स बरोबर 126 लिहून घ्यायचे हे, आणि हे जे 7 छेद 100 आहे इकडं छेदाचे 100 इकडं गुणाकारामध्ये घ्यायचे आणि अंशाचे 7 इकडं छेदामध्ये घ्यायचे. आता 7 न भाग द्या, 7 1 7, 7 1 7, हे 5 आणि हे 6, 7 8 56, किती येते? 18 गुणिला 100 किती येते? 100 न ज्यावेळेस आपण गुणतो त्यावेळेस जेवढे शून्य आहेत इथे 2 शून्य देऊन द्यायचे. 10 न जर गुणायचं असेल तर 10 मधला 1 शून्य देऊन द्यायचा. 1000 न गुणायचं असेल तर 1000 मध्ये 1 वर किती शून्य आहेत? 3, 3 देऊन द्यायचे. हे लक्षात ठेवा, बेसिक ह्या गोष्टी माहिती असायला पाहिजे. तर उत्तर किती आहे? 1800. आलं का लक्षात? चला घ्या नेक्स्ट. उदाहरण क्रमांक 4, यक्स चे 12% बरोबर 48, तर यक्स बरोबर किती? पर्याय आहे 100, 200, 300 आणि 400. काय करायचं? यक्स चे म्हणजे गुणाकार 12%, हे 12 लिहायचे, टक्के म्हणजे 100. यक्स चे 12% बरोबर 48, यक्स चे 12% बरोबर 48, तर यक्स बरोबर किती असं विचारलं तर हे यक्स लिहून घ्यायचे बरोबर हे 48, हे भागाकारातले 100 गुणाकारामध्ये घ्यायचे आणि गुणाकाराचे वरचे 12 आहेत हे छेदामध्ये लिहायचे.
12 1 12, 12 चौक 48, 4 आणि 100चा गुणाकार 400. आलं लक्षात? हे 400 उत्तर आहे का? डी उत्तर, डी उत्तर बरोबर आहे. उदाहरण क्रमांक 5 घ्या. यक्स चे 12% बरोबर 48 झालाय का? यक्स चे 12% बरोबर 48, यक्स बरोबर 48 गुणिला 100 छेद 12, 12 चौक 48. हे 400 आताच आपण सोडवलेलं आहे. उदाहरण क्रमांक 6 घ्या. 1500, 1500चे 40%, 1500चे 40% तर यक्सचे 8% तर यक्स बरोबर किती? काय? 1500चे 40% बरोबर यक्सचे 8% तर यक्स बरोबर किती? लक्ष द्या, मांडणी करून घ्या. 1500 1500चे 40% चे 40% म्हणजे 40 छेद 100 लिहून घ्यायचे बरोबर. हे यक्स चे यक्स लिहायचा, चे म्हणजे गुणाकार, 8% म्हणजे 8 छेद 100 लिहून घ्यायचे. आता या ठिकाणी 2-3 पद्धतीनं सोडवता येते. एक तर बाजू बदलून घ्या किंवा इथंच आपण सोडून घेता येते. 0 0 बरोबर कमी करून घ्यायचे. इथं किती राहिले? 150 आणि 4. आणि इथं काय करायचं, हे बाजूला घ्यायचं. कोणत्याही पद्धतीनं आपण सोडवू शकतो. काय करायचं, 1500 गुणिला 40 छेद 100 आणि हे गुणिला भागाकारातले 100 गुणाकारामध्ये आणि हे 8 घ्यायचे खाली. एवढा लक्षात. 100 100 बरोबर कमी करून घ्यायचे. 4 1 4, 4 2 8, परत बे 1 बे, बे पंच 10. हे 100 गेले, हे 8 कटले, हे 100 कटले, हे 40 कटले. इथं राहिले 5 आणि इथं राहिले 1500. याचा गुणाकार करून घ्यायचा. 5 0 0 5 0 0, 5 5 25 5, हातचे 2, 5 1 5, 5 आणि 2 7, 7500. बी उत्तर बरोबर आहे. हेच तुम्हाला इथे जरी सोडवायचं असेल तरी डायरेक्ट सोडून घ्या आणि इथली जी संख्या आहे इकडं बाजूला घ्या. बाजू बदलून जरी सोडवायचं असेल तरी सोडून घेता येते तुम्हाला.
घ्या उदाहरण क्रमांक 7 घ्या. अतिशय सोपे बेसिकचे गणित आहेत. 8000 चे 50% बरोबर x चे 40%, तर x बरोबर किती? पर्याय आहे 60,000, 90,500, 10,000 आणि 12,000. मांडणी करून घ्या. 8000 चे 50% बरोबर x चे 40%. टक्के म्हणजे छेदाला 100 घ्यायचे. काय करायचं? 8000 गुणिला 50 छेद 100. आता हे छेदाचे 100 वर गुणाकारामध्ये आणि हे 40 भागाकारामध्ये. एवढं आलं लक्षात? 100 100 बरोबर कमी करून घ्यायचे, 0 0 बरोबर कमी करून घ्या. 4 1 4, 4 2 8 आणि हे 2 0 आणि हे 50, 5 2 10, हे 2 0 आणि हे 1 0, किती 0? 3 0 देऊन द्यायचे. आलं लक्षात? उत्तर आलं 10,000. 10,000 ची उत्तर बरोबर आहे. काय केलं आपण? <coughs> ही संख्या लिहून घेतली. चे जिथे असेल तिथे यक्स लिहून घ्यायचा, 50% आणि इथं 40%. टक्के म्हणजे छेदाला 100 लिहून घ्यायचा. इथं जरी तुम्ही 0 0 बरोबर कमी केले तरी बी चालते. आणि हे 100 <coughs> इकडं गुणाकारामध्ये आणायचे आणि हे 40 इकडं भागाकारामध्ये आणायचे. इथं या पद्धतीने सुद्धा सोडून घेता येते तुम्हाला. उदाहरण क्रमांक 8 घ्या, त्याच प्रकारचं आहे, अतिशय सोपं उदाहरण आहे. 5000 चे 40% यक्स चे 20%, तर यक्स बरोबर किती? उदाहरण कसं दिलेलं आहे? 5000 चे 40% बरोबर यक्स चे 20%, तर यक्स बरोबर किती? पर्याय काय दिलेला आहे? 20,000, 30,500, 11,000 आणि 10,000. 5000 चे 40%, 40% म्हणजे 40 छेद 100 लिहून घ्यायचे, बरोबर यक्स चे 20% हे असे लिहून घ्यायचे. 0 0 बरोबर कमी करून घ्या. बे एक बे, बे पंच 10. इथं यक्स वर आहे आणि छेदाला 5 आहे, हे लक्षात ठेवा. हे 0 0 बरोबर कमी करून घ्या, हे 0 या 0 बरोबर कमी करून घ्या. आता इथं किती राहिले? 500 गुणिला 4 आणि हे छेदाचे गुणाकारामध्ये 5, 5 चौक 20 आणि 20 आणि 500चा गुणाकार 0 0 0, 5 दोन्ही 10. लक्षात? हे जरी लक्षात नाही आलं तुम्हाला तर काय करायचं, 504 आणि 5चा गुणाकार करायचा, 4 0 0 4 0 0, 4 5 20 आणि हे 5, परत 5 0 0 5 0 0 5 0 0, 5 दोन्ही 10. हे अशा पद्धतीनं 10,000 <coughs> असं सोडवू शकता. किंवा अजून एका पद्धतीनं सांगतो, 5000 चे 40% बरोबर यक्स चे 20%. पहिले ही बाजू इकडे लिहून घ्या, यक्स गुणिला 20 छेद 100 बरोबर 5000 गुणिला 40 छेद 100. आता काय करायचं, ही संख्या बरोबरच्या उजव्या साईडला घ्यायची, हे बरोबर लिहून घ्यायचे 5000 गुणिला 40 छेद 100 आणि हे 100 गुणाकारामध्ये आणि हे 20 आहे इथं भागाकारामध्ये. हे 100 100 बरोबर कमी करून घ्या, 20 1 20, 20 दोन्ही 40 आणि 5 दोन्ही 10, 0 0 0, 10,000. आलं लक्षात? कोणत्याही पद्धतीनं इथं जर सोडवता येत असेल तर इथल्या इथं शॉर्टकट सोडून घ्या तुम्ही. उदाहरण क्रमांक 9 पहा. लक्ष द्या, 1200चे 8% बरोबर 400चे किती टक्के? अतिशय सोपं गणित आहे, थोडासा बदल आहे. पर्याय आहे 24%, 30%, 12% आणि 26%. उदाहरण लिहून घ्यायचे, 1200चे 8%, 1200चे म्हणजे गुणाकार घ्यायचं, 8% म्हणजे 8 छेद 100 लिहून घ्यायचे, बरोबर 400चे किती टक्के, 400 लिहून घ्यायचे आणि किती, किती या शब्दासाठी आपण काय मानायचा, यक्स मानायचा. यक्स टक्के, टक्के म्हणजे काय करायचे 100. आता इथं यक्स ची किंमत काढायची, यापूर्वी आपण यक्स ची किंमत काढली, 2 0 2 0 बरोबर कटले, इथं किती राहिले 4 आणि यक्स चा गुणाकार 4x.
हे 4 एक्स, 2 0 2 0 बरोबर कमी करून घ्या. 12 आणि 8 काय राहिले? 12 गुणिला 8, हे इकडं यक्स, तर हे 4 आहे, 4 इकडं भागाकारामध्ये घ्यायचे. 4 1 4, 4 दोन्ही 8, 12 दोन्ही 24. काय राहिलं या जागी? इथं 24 आणि इथं यक्स, तर यक्स बरोबर 24. 400चे किती टक्के? काय विचारलंय? 400चे किती टक्के? पर्याय ए 24 बरोबर आहे. आलं का लक्षात? क्या नेक्स्ट उदाहरण क्रमांक 10 घ्या आणि आजचा शेवटचं उदाहरण. 1500चे 20% बरोबर 400चे किती टक्के? पर्याय आहे 65, 75, 30 आणि 18%. अतिशय सोपं उदाहरण आहे, लिहून घ्या. 1500 चे 20%, 20 छेद 100 बरोबर 400चे किती टक्के? पहिल्यासारखेच लिहायचे. 400 किती म्हणजे यक्स मानायचं, टक्के म्हणजे छेदाला 100 घ्यायचं, 0 0 बरोबर कमी करून घ्यायचे. पहिले इकडं आणून कमी केले 0 तरी चालते. हा, हे 0 या शून्याबरोबर कटले, हे 0 या शून्याबरोबर कटले. इथं किती राहिले? 150, हे 2 आणि हे गुणाकाराचे भागाकारामध्ये 4. बे एक बे, बे दोन्ही 4, परत बे एक बे, बे साती 14 आणि बे पंच 10, उत्तर 75. आता 2 न भागायचं आहे म्हणजे कोणत्याही संख्येचे अर्धे करायचे, म्हणजे 150च्या निम्मे 75. इथं भागाकार सुद्धा करायचं काम पडणार नव्हतं तुम्हाला. बे एक बे आणि बे साती 14 आणि बे पंच 10 असं आपण लिहिलं ना, तर 2 न भागायचं म्हणजे 150चे 75. आलं लक्षात? हे 75 आहे का? बी उत्तर बरोबर आहे. उद्याच्या भागामध्ये थोडे हार्ड लेवलचे आपण पाठ क्रमांक 2 आपल्या शेकडेवारीचा भाग क्रमांक 4, पण जे शेकडेवारीमध्ये हार्ड लेवलचा दुसऱ्या प्रकारातले उदाहरण आहेत ते घेणार आहोत. चला, धन्यवाद.